आज कशाचा बेत केला माहिती आहे? कुरकुरीत कांदा भज्यांचा. कांदा भजी म्हणजे ती वाकडी तिकडी सिंहगडाच्या पायथ्यावर मिळतात ना ती khekda bhaji, त्याचा बेत केला आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने भजी केली ना तर ती तेलकट होणार का? नाही. घट्ट होणार का? नाही. मऊ पडणार का? नाही. तर होतील कशी? मस्त कुरकुरीत आणि अजिबात घशात न दाटणारी आणि एकदा केल्यानंतर बराच वेळ तशीच कुरकुरीत राहणारी. इतकं इझी आणि सोपं प्रमाण करून सांगितलंय ना, तुम्हाला वाटेल अरे किती सोपं आहे, आत्ता करायला घेते. मस्त पाऊस पडतोय, चहा प्यावासा वाटतोय, सोबत भजी पण करूयात. हे बघा छान दिसतात ना. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनच्या या फूड बिझनेस सिरीजमध्ये आज आपण करतोय कुरकुरीत कांदा भजी. याला आपण खेकडा भजीसुद्धा म्हणतो कारण ती अशी वाकडी तिकडी खेकड्यासारखी असतात आणि खास करून सिंहगडाच्या पायथ्यापाशी आपल्याला ही भजी अशी गरमागरम भजी सोबत ती कांद्याची चटणी, तळलेली मिरची, पाव आणि गरमागरम चहा आणि हो भाजलेलं लिंबू लावलेलं कणीस, तोंडाला पाणी सुटलं ना. पण असो, तीच कुरकुरीत भजी आपण घरच्या घरी कशी करायची ते बघतोय. जर तुम्हाला फूड बिझनेस करायचा असेल तर इथं मी 10 ते 11 प्लेटसाठीचं प्रमाण देणार आहे. त्यासोबत तुम्हाला जर घरगुती स्वरूपात करायचं आहे तर कपचं प्रमाणसुद्धा सांगितलेलं आहे, जे सोपं वाटतं ते तुम्ही करू शकता. फक्त ती भजी करत असताना बऱ्याचदा बघा अशी घट्ट होतात, निबर दाटल्यासारखी होतात, कधी इतकी मऊ होतात तर खूप तेलकट होतात. तर असं होऊ नये म्हणून परफेक्ट भजी कशी असावी. या भज्यांचं कसं आहे ना, बेसन आणि कांद्याचं प्रमाण जमलं की तुम्हाला भजी जमलीच म्हणून समजा आणि तळतानाच्या काही टिप्स फॉलो केला तर तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता. तर आज आपण इथं भजी करतोय, वजनी वाटी दोन्ही प्रमाण सांगितलंय, जे सोपं वाटतं ते तुम्ही करू शकता. रेसिपीला सुरुवात करूया. तर हे कांदा भजी करण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते सांगते. पहिल्यांदा आपण वजनी प्रमाण बघू. तर आपण घेतलेले आहेत 1 किलो कांदे, त्यासाठी लागणार आहे पाव किलो किंवा थोडंसं जास्त बेसन, 25 ग्रॅम तांदळाची पिठी, 1 चमचा ओवा, 2 चमचे बेडगी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि 40 ग्रॅम तेल. वजनी प्रमाण बघितलं, आता याचं कपचं प्रमाण किंवा नगाचं प्रमाण सांगते. आता याचं कपचं प्रमाण किंवा नगावर म्हणायला जाल तर इथं मी साधारण 10 ते 12 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. त्याच्यासाठी 2.5 ते 2.75 कप बेसन लागेल, 4 चमचे तांदळाची पिठी, 1 चमचा ओवा, 2 चमचे बेडगी मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि 4 टेबलस्पून तेल.
तर याची दोन्ही प्रमाणं बघितली, फक्त चटणीचं जे प्रमाण आहे ते मी असंच अंदाजे सांगितलेलं आहे, ते तुम्ही जसं आवडतं तसं तिखट मीठ कमी करून वापरू शकता. प्रमाण बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. आता ही भजी करताना सगळ्यात महत्त्वाचं कांदा आणि बेसनाचं प्रमाण. जी gol bhaji असतात ना, मऊ लुसलुशीत अशी, ती भजी करायची असतील तर त्याच्यामध्ये बेसन आणि कांद्याचं प्रमाण सेम असतं आणि या भज्यांमध्ये कांद्याचं प्रमाण भरपूर असतं आणि बेसन कमी असतं, म्हणूनच ती अशी छान कुरकुरीत होतात. तर आता हे प्रमाण तुम्हाला सांगितलेच आहे, तेच प्रमाण घ्या. त्याचबरोबर कांदे घेताना असे गोल गरगरीत बघून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित कापता येतात, छान सुटे होतात आणि आपल्याला भजी व्यवस्थित सोडता येतात. आता हे बघितलं, आता कांदा कापताना कसा कापायचा ते सांगते. पहिल्यांदा आपण याचं साल काढूया. कांद्याचं साल काढायचं, त्याच्या २ भाग करायचे आणि कांदा एकदा धुवून घ्यायचा. तर इथं आपण कांदा धुवून घेतलाय. आता सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे कांद्याचा हा देठाचा भाग काढून टाकायचा. कधीही कांदा चिरताना तुम्हाला असा छान मोकळा सळसळीत कांदा पाहिजे, बारीक चिरा मोठा चिरा, तर हे काढून टाकायचं आणि कांदा एकदम पातळ चिरायचा. धारदार सुरी घ्यायची आणि कांदा पातळ चिरायचा. तुम्ही स्लायसरने पण करू शकता, पण त्याने खूपच पातळ चिरला जाण्याची शक्यता असते. त्यामुळे हे बघा, कांदा असा पातळ चिरला गेला पाहिजे. कांदा जर जाड चिरला तर भजी कुरकुरीत होणार नाहीत. स्लायसर वापरा, पण जर खूप पातळ होत असेल तर सरळ चिरून घ्या. प्रयत्न करायचा की शक्यतो सगळ्या पाकळ्या एकसारख्या पातळ कापल्या जातील. तुम्ही खूप जाड जाड ठेवलं तर मग भजी तळायला एकसारखी तळली जाणार नाही. चला, कांदा कसा कापायचा समजलं, सगळा कांदा असाच कापूया. चला, सगळा कांदा इथं मी कापून घेतलाय. आता हा असा चिकटलेला असतो की नाही, त्याला चांगलं सुटं करायचं आहे, त्यामुळे याला हाताने असं चांगलं मोकळं करून घ्यायचं. जर तुम्ही असंच ठेवलं तर ती भजी तशीच अख्खी अख्खी राहतील, बटाटा भजीसारखी. तर कांदा असा छान मोकळा मोकळा करून घेतला आहे. आणि लक्षात घ्या, इथं आपण 1 किलो कांदा घेतला होता, पण मग वापरताना अर्धाच किलो कांदा वापरते आहे आणि सगळं बाकीचं साहित्य पण अर्ध अर्ध प्रमाणात घेणार आहे. तुम्ही जर 1 किलोचे करता तर सगळा कांदा वापरा आणि बाकीचं साहित्य पण सगळं तसंच घ्या. आता कांदा चोळून घेतला, याला लावायचे मीठ. जे मीठ घेतलं आहे ते मीठ यामध्ये घालायचं, कांद्याला लावायचं आणि याच्यावर झाकून याला 15 मिनिटं असंच ठेवायचं. तर एक 15 मिनिट झालेली आहेत. मी हे चॉपिंग पॅडच याच्यावर झाकलं होतं, घरी आपण असंच करतो ना, अगदी तसं. आता तुम्ही बघाल तर हे बघा, याला असं पाणी सुटलंय, तुम्हाला हाताला पाणी पाणी जाणवत असेल. आपल्याला हेच हवंय. या भज्यांमध्ये वरून पाणी घातलं जात नाही, कांद्याला मिठामुळं जे पाणी सुटतं त्यामध्येच याला मळलं जातं आणि भजी केले जातात. चला, कांद्याला छान पाणी सुटलंय, हे बघा. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालू. आता आपण अर्धेच कांदे घेतलेले आहेत, त्यामुळे उरलेलं साहित्य पण मी अर्ध अर्धच घालतेय. ओवा, मिरची पावडर, तांदळाचं पीठ, याला मिक्स करूया. लगेच बेसन घालायचं नाही, आधी याला मिसळून घ्यायचं. मीठ आपण आधीच घातलं आहे त्यामुळे आता मीठ घालणार नाही. तर आपण सगळं साहित्य लावून घेतलेलं आहे. याला असं पाणी सुटलं आहे. आता बेसन घालायचं आहे आपल्याला. बेसन घालताना आपण अर्धच घेतोय ना, त्यामुळे अर्धच बेसन मी घालते आहे, तरीसुद्धा अंदाज घेत घेत घालायचं. तर बऱ्यापैकी मी अर्ध बेसन घातलेलं आहे. याला आता मिक्स करूया. तुम्हाला वाटेल की एवढं कोरडं, पण नाही, हळूहळू पाणी सुटतं, मिश्रण छान सरसरीत होतं. तुम्ही जर इथं प्रमाणापेक्षा जास्त बेसन घातलं तर भजी दांडरल्यासारखी होतात, घट्ट होतात, निबर कसं म्हणतो आपण तसं. आता याला एक 2 ते 3 मिनिटं चांगलं मळून घेऊ. अगदीच तुम्हाला वाटलं, अगदीच वाटलं की हे होतच नाही आहे सैल, तर अगदी थोडासा पाण्याचा हबका मारा. तर हे घ्या, आपलं हे भज्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे कसं असावं तर हे बघा, हे असं पाहिजे. म्हणजे कांदाही दिसतोय, थोडंसं बेसन त्याला असं छान चिकट चिकटलेलं आहे, एकदम खूप असं एकदम बेसनाचं प्रमाणही जास्त नाही किंवा कांदा एकदम असा ट्रान्सपरंट किंवा त्याला कोट नाही आहे असा दिसत नाही. दोन्हीचं प्रमाण परफेक्ट झालं आहे. तर याचं प्रमाण मी तुम्हाला पुन्हा सांगते, थोडंफार कमी जास्त होईल. 1 किलो कांदा असेल तर पाव किलो बेसन लागतं. अर्धा किलो कांदा आहे त्यामुळे आपण जेवढं बेसन घेतलं होतं त्यातलं अर्धच घेतलं आहे, म्हणजे अर्धा किलो कांद्याला 125 ग्रॅम बेसन लागलं. आपलं हे पीठ तयार झालं आहे. फक्त यामध्ये आपण सोडा घालत नाही, तर आपण तेलाचं कडकडीत मोहन घालतो. तर ते आपण भजी तळायला कढईमध्ये तेल ठेवलं की त्यातलंच वापरूया. चला आता भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे भजी तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं. मगाशी म्हटल्याप्रमाणे सोडा घालत नाही तर आपण तेलाचं मोहन घालतो. तर याच कढईतले 4 चमचे मी यावर घालते. असं चरचरीत तेल तापलेलं पाहिजे. चला आता तेल टाकलंय, जरा वेळ मी थांबले म्हणजे हाताला फार गरम लागणार नाही आणि याला मिक्स करूया. आता बघा तेल टाकल्यानंतर पीठ किती छान सरसरीत झालेलं आहे. याला चांगलं मिक्स करू आणि भजी तळू. आता भजी तळण्यासाठी तेल चांगलं तापलेलं पाहिजे बरं का. यामध्ये मी एक कांदा टाकला आहे बघा, छान असा पटकन तळला जातो, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलं आहे. तेल जर कमी तापलं असेल तर सगळं तेलामध्ये फसफसणार, एवढं लक्षात ठेवा. आता हे भजी काय असे गोल गोल करून टाकायचे नसतात, असे पसरून पसरून वाकडे तिकडे टाकायचे. हे बघा असे, म्हणजे असं हातात घ्यायचं आणि याला असं सोडायचं या प्रकारे. तुम्ही जरा गोळा टाकला की मग त्याचा काही उपयोग होणार नाही. असं लांब लांब सोडायचं याच्यामध्ये.
भजी सोडताना गॅस ठेवायचा मोठा. भजी सोडून झाले की गॅस मध्यम करायचा आणि भजी थोडा वेळ सेट होऊन द्यायचे. भजी एक अर्ध्या मिनटं सेट झाले की आता बघा असं छान आकार धरलाय ना, वाटतायत की नाही भारी. अजिबात असे एक घट्ट गोळा झाला नाही, छान असे सुटे सुटे पडलेले आहेत. आता गॅस कमी ठेवायचा आणि भजी मंद आचेवर कुरकुरीत हलक्या तांबूस रंगावर तळून घ्यायचे. गॅस जर मोठा ठेवला तर भजी नीट तळले जाणार नाहीत, कांदा फक्त करपला जाईल आणि बेसन कच्चं राहील. गॅस कमी ठेवू आणि भजी कुरकुरीत तळून घेऊ. तर हे बघा, एक बॅच तळण्यासाठी मला 4 ते 5 मिनिट लागले. हळूहळू मी गॅस थोडासा वाढवला होता, कारण तेल गार व्हायला लागतं ना, हळूहळू तापमान कमी व्हायला लागतं तेव्हा. आणि हे बघा, मस्त कुरकुरीत भजी झालेली आहेत. याच्याकडे बघून तरी वाटतंय का की ही खूप तेलकट होतील किंवा दांडरल्यासारखी अशी घट्ट होतील? अजिबात नाही, कारण आपण बेसन आणि कांद्याचं प्रमाण अगदी योग्य घेतलेलं आहे. चला आता ही भजी आपण थोडी निथळून काढूया. आहा, मस्त आहेत ना कुरकुरीत, असा आवाज पाहिजे. काढून घेऊया. आता दुसरी बॅच तळत असताना गॅस मोठा करायचा, थोडा वेळ थांबायचा एक 15-20 सेकंद आणि मग दुसरे भजी सोडायला घ्यायचे, कारण आधीच्या भज्यांना तळता तळता हे तेल गार होतं, त्याला थोडं तापवून घ्यायचं. चला तर एका बाजूला आपली भजी तळून होत आहेत तोपर्यंत आपण करणार आहोत कांद्याची चटणी. या भज्यासोबत लय भारी लागतात, त्यामुळे जरूर करा. सिंहगडाच्या पायथ्यावर ही भजी दिली की चटणी मिळतेच मिळते. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. तोंडी लावणीसाठी आपल्याला मिरच्या तळायच्या, त्यासाठी 10-12 मिरच्या अशा चीर देऊन घेतल्या. कांद्याची चटणी करायची, त्यासाठी इथं आपण घेतलेलं आहे 5 टेबलस्पून तेल, त्याचबरोबर 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 5 चमचे बेडगी मिरची पावडर लागेल, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर. चला साहित्य बघितलं, आता भजीची ही बॅच काढू आणि चटणी करून घेऊ. तर चटणीसाठी हा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, त्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, मिरची पावडर घालायची आहे, याला थोडी मिरची पावडर जास्त वापरली जाते आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता आपलं कढईतलंच तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, यातलं 2-3 चमचे तेल या चटणीवर घालायचं आणि चांगलं मिक्स करायचं. आहा, तेल घातल्यावर मस्त चरचरीत वाटलं, याने कांदा थोडासा असा वेगळाच फ्लेवरचा होतो. याला मिक्स करून घेतलं, कोथिंबीर घालायची आणि आपली ही खेकड्या भजीसोबत खाण्यासाठीची कांद्याची चटणी तयार. चटणी तयार झाली आहे. आता मिरचीशिवाय काम कसं होईल? तेल गरमच आहे, मध्ये पोटं फोडून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आणि पांढरट रंगावर तळून घ्यायच्या. हे बघा, मिरची तळून झाली आहे, गरम असतानाच थोडंसं मीठ घालू. मस्त गरमागरम khekda bhaji तयार आहे. त्याच्यासोबत ही कांद्याची अशी मस्त लालेलाल झणझणीत चटणी आणि तळलेली मीठ लावलेली मिरची. आवडत असेल तर सोबत पाव, नसेल तर चहाचा 1 कप, अजून काय पाहिजे. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत, अजिबात न दाटणारी, कमी तेलकट, मऊ न पडणारी कांदा भजी कशी करायची ते बघितलं. परफेक्ट कांदा भजी करायची तर ही रेसिपी नक्की फॉलो करा. तुम्हाला कुठेच शंकेला वाव उरणार नाही, फक्त टिप्स फॉलो करा. आणि इथं आपण हे जे प्रमाण घेतलं, वजनी प्रमाण आपण जे घेतलं आहे त्यामध्ये बरोबर 10 ते 11 प्लेट भजी तयार होतात. आता ही म्हणाल ना तर आपण घेताना सगळं अर्ध अर्धच घेतलं. मी तुम्हाला 10 जणांचं सांगितलं पण मी सगळं अर्ध घेतलं. यातलं जवळपास 2 प्लेट भजी आपली तयार झालेली आहेत, अजून 3 प्लेट भजी तयार होतील, म्हणजे एकूण 5 प्लेटची. अशा प्रकारे तुम्ही प्रमाण ठरवू शकता. 10 ते 11 प्लेट भजी पाहिजे तर 1 किलो कांदा लागतो. आता याचं प्रॉफिट कसं काढायचं जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे तर कुठलाही पदार्थ जेव्हा आपण विकतो त्यावेळी त्याला लागणारा सगळा खर्च आधी लिहून ठेवायचा. म्हणजे त्याच्यात अगदी नाही की फक्त साहित्य, इलेक्ट्रिसिटी, पेट्रोल, पॅकेजिंग वगैरे सगळं लिहायचं, दुकानाचं भाडं काय असेल ते दिवसभराचं, हे अंदाजे सगळं काढायचं. काही खर्च एक्झॅक्टली काढता येतात, काही खर्च अंदाजे लावावा लागतात. उदाहरणार्थ इलेक्ट्रिसिटी किंवा गॅस असेल तर ते एक सरासर सगळ्याचं मिळून एक अमाऊंट लावायची. समजा तुम्हाला 5 प्लेट भजी करण्यासाठी 200 रुपयांचा खर्च येत आहे तर त्यामध्ये तुम्हाला त्याच्या 50 ते 70% प्रॉफिट ॲड करायचे. तुम्ही ठरवायचं 50% लावायचं, 60% की 70. समजा 200 रुपये खर्च येतोय, आपण 60% प्रॉफिट ॲड करतोय. 200 रुपयांच्या 60% म्हणजे 120 रुपये, 200 प्लस 120 असे 320 रुपये होतात. म्हणजे मी एक अंदाज सांगते, एक्झॅक्ट हीच अमाऊंट नसणार आहे कारण प्रत्येक पदार्थागणिक हे सगळं बदलतं. तर अशा प्रकारे तुम्ही प्रॉफिट काढू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं कुरकुरीत कांदा भजी कशी करायची ते बघितलं. तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या टिप्स आणि प्रमाण नक्की वापरा आणि ही रेसिपी जरूर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.